धांडेगाव तांडा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षकांची दांडी, वेळेवर न येणाऱ्या आणि सतत गैरहजर राहणाऱ्या शिक्षकाला धरले धारेवर. जालना तालुक्यातील धांडेगाव तांडा येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक शाळेला दांडी मारून विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान करीत असल्याने गावकऱ्यांनी गैरहजर राहणाऱ्या आणि शाळेत उशिरा येणाऱ्या शिक्षकाला चांगलाच धडा शिकविला. बुधवार दिनांक 2 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते 10 वाजेच्या सुमारास गावकऱ्यांनी उशिरा आलेल्या शिक्षकाला चांगलेच धारेवर धरले. त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळेची दयनीय अवस्था झाली आहे. त्यातच शिक्षक वेळेवर शाळेत येत नसल्याने आणि मुख्याध्यापक असूनही शाळेवर न येणारे इंगोले नावाचे शिक्षक तांड्यावरील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करीत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. शिवाय मागील 8 दिवसापासून इंगोले नावाचे शिक्षक शाळेत आलेच नाही. धांडेगाव तांडा येथे पहिली ते पाचवी पर्यंत शाळा असून त्या ठिकाणी केवळ 2 शिक्षक कार्यरत आहेत. त्यातील एक शिक्षक हे सतत गैरहजर राहतात. त्यामुळे एका शिक्षकाने 5 वर्गातील विद्यार्थ्यांना कसे शिकवायचे असा प्रश्न गावकऱ्यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शिक्षण विभागाचे धिंडवडे उडाल्याचे पाहायला मिळत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता ही आहे धांडेगाव तांड्याची शाळा, जिल्हा परिषद शाळा धांडेगाव तांडा. आणि हे येथील विद्यार्थी. आता बघा टाइम काय झाला, किती वाजले आता? हा 9:40 झालेले आहे, तरी आतापर्यंत शाळेवर कोणतेही मास्तर किंवा मुख्याध्यापक आलेले नाही. आणि हे आजच नाही तर रोजचं आहे. बेटा काय नाव आहे तुझं?
आर्यन अनिल जाधव.
आर्यन अनिल जाधव. किती मध्ये आहे तू?
पाचवी.
पाचवी मध्ये आहे का? तुमच्या हेडमास्टरचं नाव काय?
Ingole sir.
Ingole sir. Ingole sir रोज शाळेवर येतात का?
नाही.
नाही येत.
नाही.
हप्त्यातून किती वेळा येतात?
आठवड्यात एकदा येते आणि दारू पिऊन येते.
दारू पिऊन येतात का? तर बघा, आठवड्यातून मुख्याध्यापक एकदा येतो आणि ते पण दारू पिऊन येतो. तर तुम्ही मला सांगा, हेडमास्टर जर दारू पिऊन आला तर त्या मुलांना काय शिकवणार आहे? आता आपण इथं भेटूया या शाळेचे जे अध्यक्ष आहे. अध्यक्ष कोण आहे शाळेचे? तर अध्यक्ष साहेब, काय नाव आपलं?
सुनील परसराम पवार.
तर मुलं म्हणतात की आठवड्यातून एकदा हेडमास्तर येतो आणि आला तर तो पण दारू पिऊन येतो, बरोबर?
हा.
तर मग तुम्ही शाळा कशी चालू आहे? तुम्ही अध्यक्ष आहे ना?
आता ते त्यांचे वारंवार तक्रार करून का ते सर लोक येई नाही तर वारंवार तक्रार जे फाटे करू राहिलो तरी बी ते काय मानायला तयार नाही.
हा.
तर त्यांना फोन लावला तर फोन बी उचलत नाही ते. तर त्याच्यामुळं काय आता आपल्याला हेच करावं लागेल की त्यांना काहीतरी अजून काहीतरी बातमी वगैरे ते आपल्याला तर द्यावं लागेल, कळावं लागेल ना शासनाला. आणि शासन बी याच्यावर दुर्लक्ष करतंय वारंवार.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि याच्यावर मुलाचं प्रत्येक वेळेस अर्ज फाटा देऊन याच्यात मुलांचं लय बहुत 7-8 वर्षापासून तर मुलांचं लय नुकसान झालेलं याच्यात. हा.
तर बघू शकता मित्रांनो, यांनी आज 8 दिवसा अगोदर एक अर्ज दिलेला आहे आणि तोच नाही तर त्याच्या अगोदर 2-4 वर्षामध्ये कमीत कमी 8 ते 10 वेळेस अर्ज दिलेला आहे.
2019 पासून आजपर्यंत यांनी 7 ते 8 वेळा अर्ज दिलेला आहे, तरी पण शासन याच्यावर दुर्लक्ष करीत आहे, याच्यावर कोणी लक्ष देत नाही.
त्यांना त्यांच्या गट वर्षाला जरी फोन लावलं तर त्या अधिकारी म्हणतात बुवा येते ना आज उद्या येते, दुसरं मास्तर पाठवतो तुम्हाला, तरी काही याचा पत्ता नाही त्यांचा. आज 8-10 दिवस झाले मास्तर पत्ता नाही इंगोले सरांचा, आणि ते फोनही घेत नाही.
मग आता काय करायचं?
आता पुढची कारवाई आपण करावं लागेल, नाही तर आपल्या शाळा बंद करावं लागेल. मग आपले विद्यार्थी कुठे टाकावं लागेल, आपल्या विद्यार्थी आपण थोडी नुकसान करू शकतो.
आता बघू शकता शाळेमध्ये किती विद्यार्थी आहे, हे बघा, दाखव याला. हे विद्यार्थी बघा धांडेगाव तांड्याचे, आणि हे बघा शाळेला कुलूप लावलेलं आहे. 10 वाजून गेले आणि आतापर्यंत मास्तरचा इथं पत्ता नाहीये. बघू शकता मित्रांनो, विद्यार्थी 9 वाजेपासून शाळेमध्ये येऊन बसलेले आहे, त्यांचे दप्तर इथं आलेले आहे, पण मास्तरचा अजून पत्ता नाही. आणि हे आतापासून नाही तर 2019 पासून असंच चालू आहे. शाळेचे हेडमास्तर इंगोले सर आठवड्यामधून एकदा येतात, आले तरी ते दारू पिऊन येतात. शाळेवर त्यांचं लक्ष नाहीये, मुलांना शिकवत नाही, आले तरी तांड्यामध्ये दारू पिऊन हिंडतात, असं हे मुलं बोलतात.
बोला.
तुमच्या मुलाला तुम्ही बाहेर टाकलेले, कशासाठी टाकलेले?
हा बोला.
शिक्षण चांगलं व्हावं म्हणून.
हो ना, हो ना, मान्य आहे मला.
हा, मान्य आहे की नाही?
पण शिक्षण चांगलं व्हावं म्हणून नाही, पण तो भाऊजीची संस्था आहे तिथं टाकलेले, ते ताईकडे तिथे.
तुमच्या हा
हा
तुम्ही चांगलं शिक्षण घ्यासाठी टाकलेलं आहे ना, तर आमच्या मुलाला काय काय
मला एक सांगा, ऐकून घ्या.
किती दिवस रजेवर आले सर तुम्ही आता?
नाही नाही, ऐकून घ्या ना, माझी मिसेस बिमार होती.
शिक्षण जर समजा तुमचं
हा, तुम्ही आता किती दिवशी आले शाळेत?
कोण मी का? मी बुधवारपासून नाहीये.
बुधवार.
आज बुधवार तर बुधवार 8 दिवस
8 दिवस
ऐकून घ्या ना, काल मी हजर झालो आणि मी रितसर रजेवर कशामुळे गेलो होतो की मिसेस मला तिथं होतो, माझ्या बायकोच्या
झाले.
अहो तुम्ही महिन्यातून 20 दिवस 25 दिवस रजेवरच आहे ना हो
सोबत कोणी नव्हतं. अहो नाही ना,
काय
सर?
कोण म्हणे
म्हणायचं,
हा,
मी
तुम्ही 8-8 15-15 दिवस
तुम्ही शाळा उघडल्यापासून किती दिवस आले शाळेवर?
नाही नाही, मला काय म्हणायचं, तुम्ही तुमचं खरं सांगता हे गोष्टी तुमच्या मान्य झाल्या आम्हाला.
सोबत कोणी नव्हतं माझ्या सोबत कोणी नसतं.
तुम्ही सगळं आमच्या लेकराचं वाटोळं करणं लावलं ना हे.
मी फोटो सुद्धा तुम्हाला टाकले होते दवाखान्यात ऍडमिट.
अहो सर, तुम्ही काय फोटो टाकले, एक वर गोष्ट खरी झाली तुमची, पण तुम्ही एक दिवसाचं नाही
तुम्हाला काय तुम्ही लिखित मध्ये वरून काय बी टाकून देता
नाही नाही,
नाही
टिकून देता.
लिखित मध्ये काही नाही, लिखित मध्ये काही
नाही तुमचं मला काय म्हणायचं, तुमचं दरवेळेस नाही. आता तुम्ही मला सांगा, 5-7 वर्षापासून येतो
हा करू ना मग.
आज आम्ही 5-7 वर्षापासून बघू राहिलो, तुम्ही तेच आहे ना.
तुम्ही, तुमचं तेच गार कारण आहे ना.
आमचे सगळं लेकराचं वाटोळं होत चाललं नाही
प्रॉब्लेम झाल्यामुळे
नाही नाही, प्रॉब्लेम मला ते नाही म्हणायचं, मला हे नाही करायचं, मला तसं प्रॉब्लेम तुझा.
का?
आता मी 12 महिन्यापासून अध्यक्ष आहे, तरी तुमचा 12 महिन्यापासून प्रॉब्लेम जाईना. मग आता काय करा, झक मारायची की हा?
एक काम करा, आमचे सगळं पोराची टिशा काढून द्या आजच्या आज. आम्ही कुठं त्याला इकडे ढोरवाळा लावू.
नाही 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 नाही, मला काय म्हणायचं, टीसी कशी काय नाही मागायची, टीसी कशाला मागायची?
आमच्या पोराची टिशा काढून द्या आजच्या आज पूर्ण.
ते का आपल्या माहिती नवरे आहे काय त्याले
प्रॉब्लेम होता, मी नाही
आमच्या पूर्ण मुलाची टिशा काढून द्या आजच्या आज.
टीसी मागायला? आपण चालणार आहे त्याला, ते का आपल्याला चालते का?
आपल्या गावात येऊन काय हे कोणतं
टीसी कशाला मागायची त्याला?
मी
नाही नाही, मग
एक मिनिट सर, मला ते नाही म्हणायचं, मला
त्याच्याबद्दल नाही.
पूर्ण पूर्ण टिशा काढून द्या आमच्या मुलाच्या.
ऐका फक्त पहिलं तुम्ही. आम्ही तुमचं 7 वर्षापासून, तुम्ही किती वर्ष झाले इथं आहे?
7 वर्षापासून सर
नाही नाही, मला
हा
करायला लागलो आम्ही.
इथून 4 वर्ष झाले.
4 वर्ष नाही,
बर तुम्ही
त्या अगोदर तर चांगलं नाही.
5-6 वर्ष झाले.
नाही नाही, आमचा तांडा
तुम्ही महिन्यातून
रेग्युलर आहे.
आहे पण रेग्युलर किती दिवसापासून आहे तुम्ही?
जर दोन दोन आणि तीन तीन वेळा व्हिजिट करू राहिले शाळेवर आणि ऑनलाईन मध्ये तिकून टाकून देतो, आज इथं हे झालेलं आहे, उद्या तिथं ऍडमिट
तेव्हापासून तुमची तक्रार आहे. काऊन आहे तुमची तक्रार?
नाही नाही, ऑनलाईन
झालेलं आहे, काही काही
नाही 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 नाही
मध्ये मी काहीच नाही टाकलं.
कारण रोजचे रोज. आणि बघतो ना तुमच्या स्टेटसला.
मी काही टाकलेलं, ऐकून घ्या, मी काही टाकलेलं नाहीये. जे
हा, महिन्यातून असे 20-20 दिवस रजा घेत असते कोणी?
बरं, मी फोन लावला तुम्हाला, थांबा आहे. मी
ऐकून घ्या ना,
हे लेकरांनी कुठे जायचं?
तुम्हाला फोन लावला, तुम्ही फोन काऊन नाही घेत?
माझ्याकडे फोन नव्हता काल, तुम्ही फोन केलता ना?
हा मग तुम्हाला तिकडून घोडा लावला तेव्हा कसं काय
यांना ढोर शेळ्या लावा मग यांना.
नाही नाही नाही, मला कोणी हे नाही केलं.
तुम्ही पत्र टाकलं? नाही नाही, तुम्ही तुम्हाला तिकडून तुम्हाला घोडा लागला, मग कसं काय पत्र टाकलं तुम्ही?
ऐकून घ्या ना, अहो मी हजारच होणार होतो ना.
नाही नाही, तुम्ही मला तिकडून घोडा लागला कसं पत्र टाकलं? हे
मी अगोदर टाकलो तुम्ही बीओला पत्र अगोदर दिलं मी.
कशाच पत्र दिलं तुम्ही बिओला?
अहो सर, तुम्ही 4 वर्षापासून पत्र टाका लागले ना, एकदा शिकवायला
अहो मी बीओला बीओच्या कॅबिनवर जाऊन पत्र लिहून नाही का
सगळं चुतमारीचे
कोणी येईन.
त्यांना हे केलं.
धंदे करून राहिले ना, आम्हाला शाळा शिकू राहिले का तुम्ही इथं?
मी कोणती शाळा शिकवा लागलो नाही, मी काही शिकवली नाही.
हा तुम्ही शाळा इथे यायचं नाही आमच्या शाळेत. तिकडे काय झक महाराज महाराज चालली का इथून?
हो, तुम्ही आम्ही शाळा बंद करू एकदा काही करू.
काय आम्ही तिकडे चालन ठेवू आमच्या पोरा, सगळा सत्यानाश करून ठेवला पोरायचं तुम्ही.
तुम्ही एकदा आमच्या मुलाला काही शिक्षण बी करेल
तुम्ही मला काय म्हणायचं, तुम्ही तर राहू नका, आम्हाला काहीच गरज नाही तुमची.
शाळेमध्ये विद्यार्थी किती आहे? 30 आहे की 40 आहे?
मुलं का आपले 30 मुलं आहेत.
किती आहे? हा, यांचं किती वाटोळाला चालू आहे आता?
अहो, गरीबाची मुलं तुम्हाला
तुम्ही 7-8 वर्षापासून काय?
हा, ते एकले सर येते, त्यांनी पाचवीला शिकवायचं, पहिलीला शिकवायचं, तिसरी चौथीला शिकवायचं, त्यांनी कोणाला शिकवायचं?
दोन नाही नाही.
शासनाने याच्यावर ताबडतोब काहीतरी कार्यवाही करावी आणि धांडेगाव तांड्याच्या या मुलांना न्याय द्यावा. धन्यवाद.